नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल देवेंद्र फडणवीस म्हणले की खोक्या असो या बोक्या, आका असो या घोक्या, या सगळ्यांना ठोकणार असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काल म्हणले. परंतु त्यावरून अजून असे प्रश्न निर्माण होत आहेत की बाबा खोक्या बोक्यालाच तुम्ही ठोकणार, मग इतरांना का नाही? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तसंच महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीकरणाचा हाहाकार ओढलेला आहे. त्यातच बीड जिल्ह्याला नवीन एस पी काम कुमावत म्हणून लाभलेले आहेत. त्यातच बीड जिल्ह्याच्या एस पी वरती दबाव आणण्यासाठी बीड जिल्ह्यातून जवळपास पन्नासच्या वरती पोलीस निरीक्षक, एपीआय, डीवायएसपी आणि पोलीस यांनी मिळून आपल्या बदलीचे अर्ज केलेले आहेत, आम्हाला जिल्हा बाहेर बदली द्या म्हणून. म्हणजे एकंदरीत दबावाचं राजकारण आहे. त्यातच <clears throat> आका गँग बाहेर निघली. आपण सर्वांनी पाहिलं की आकाची जी दहशत होती, आका म्हणजे वाल्मिक कराडची जी दहशत होती, ही भयानक अशी दहशत वाल्मिक कराडची होती. संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या हत्या हत्याकांडामध्ये अनेक जण सहभागी होते, हे देखील आपण पाहिलं. विष्णू चाटे असेल किंवा धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असेल, या बाकीच्यांना मोका लागला, परंतु धनंजय मुंडेंना फक्त मंत्रीपद गमवावं लागलं. सह आरोपी त्यांना काय अजून तरी केलेलं आपल्याला दिसलं नाही. त्यातच हे जे प्रकरण ज्यांनी काढलं ते सुरेश धस, आष्टीचे आमदार. या आष्टी तालुक्यात ही आकासारखेच आका आहेत अजून, त्यांचं सध्या पेव फुटलेलं आहे. म्हणजे आपण पाहिलं की हरणाची शिकार करून दिली नाही म्हणून त्या आटोळे आणि त्या मा बापलेकाला खोक्या बाईनं बॅटनं मारहाण केली. तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याचा गुन्हा दाखल झाला खोक्या बाईवरती. खोक्या उर्फ सतीश भोसले गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांची शोध मोहीम सुरू झाली. पोलिसांना खोक्या सापडलाच नाही.
त्या खोक्यानं महाराष्ट्र म्हणजे टीव्ही नाईन या मराठी चॅनलला मुलाखत दिली गाडीत बसून, परंतु पोलिसांना खोक्या सापडला नाही. त्यानंतर पोलिसांवरती टीका टिप्पणी झाल्यानंतर पोलीस जागरूक झाले आणि खोक्याला प्रयागधाममध्ये अटक करण्यात आली. प्रयागधाम म्हणजे उत्तर प्रदेशमधलं जिथं कुंभमेळा लागला होता त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी त्याला अटक करण्यात आली. तिथून त्याला विमानानं औरंगाबादला आणण्यात नाशिकला आणण्यात आलं, मला वाटतं नाशिक औरंगाबाद, आणि तिथून त्याला बीडला आणण्यात आलं. म्हणजे त्यावरती काही पत्रकारांनी प्रश्न विचारले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना की खोक्याबाईची दहशत तसंच आकाची दहशत, त्यावर मुख्यमंत्री यांनी उत्तर दिलं की आका असो या खोक्या असो नाहीतर बोक्या असो सर्वांना ठोकणार असं त्यावरती त्यांनी सांगितलं आणि खोक्याला अटक झाली, आकावरती मोका लागला, तसंच इतरांवरती देखील गुन्हे दाखल झाले. परंतु महाराष्ट्रातल्या समस्त जनतेला असा एक प्रश्न पडतो की खोक्या आका बोक्या यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तात्काळ अटक करतात, परंतु शिवाजी महाराज संभाजी महाराज यांची जी बदनामी करतात, यांच्यावरती जी आकसापोटी बोलतात त्या प्रशांत कोरटकरवरती अद्याप कारवाई का केली नाही? कोण आहे हा प्रशांत कोरटकर ज्यानं इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली, शिव्या दिल्या दारू पिऊन, शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलला, संभाजी महाराजांबद्दल वाईट बोलला, त्या प्रशांत कोरटकरवर कधी कारवाई होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना. तसंच जो राहुल सोलापूरकर, या राहुल सोलापूरकरला पोलिसांनी नुसतं त्याच्या घराला येडा मारलाय, त्याला छावणीचं स्वरूप म्हणजे त्याला V V I P statement सध्या सुरू आहे म्हणजे, आणि त्याला झेड प्लस पेक्षा पुढची सुरक्षा आहे. म्हणजे पंतप्रधानाला जेवढं पोलीस बंदोबस्त असतंय तेवढं त्या राहुल सोलापूरकरच्या घराला पोलिसांचा बंदोबस्त आहे. म्हणजे हा राहुल सोलापूरकर बामटा हा शिवाजी महाराजांबद्दल वाईट वाईट बोलतो, संभाजी महाराजांबद्दल बोलतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल देखील अशी वाईट विधानं करतो आणि याला पोलीस संरक्षण पुरवलं जातंय, या प्रशांत कोरटकरला पोलीस संरक्षण पुरवलं जातंय आणि या दोघांवरती कसलीही कारवाई नाही. तो नगर जिल्ह्यातला छिंदम नगर अहमदनगर महानगरपालिकेचा नगरसेवक छिंदम, हा छिंदम देखील असाच बोलला होता छत्रपती शिवाजी महाराजांबाबत, तरी त्याच्यावरती काय कारवाई नाही. आता प्रशांत कोरटकर बोललाय, धमकी दिली जेव्हा मारण्याची, तरी त्याच्यावरती कारवाई काय नाही, ह्याच्यावरती कारवाई काय नाही. मग प्रश्न असा पडतो जर प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर मुस्लिम असते तर मग मात्र काय झालं असतं? जर प्रशांत कोरटकर मुसलमान असता, राहुल सोलापूरकर मुसलमान असता तर मात्र त्यांची गाढवावर बसून धिंड आतापर्यंत काढली असती याच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी. आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे वायफळ मंत्री आहे नितेश राणे यांनी काय केलं असतं? यांनी पार त्यांची घरदार मोडून बुलडोजर फिरवला असता त्यांच्या घरादारावरती आणि त्यांना हाकलून दिला असता आतापर्यंत महाराष्ट्रातनं. मग इतर जातीचा असला तर एक न्याय आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या जवळचे आणि ब्राह्मण लॉबीचे असताना एक न्याय, असं महाराष्ट्राला का? म्हणजे अशा लोकांवरती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कधी कारवाई करणार आहेत? फक्त आका बोक्या बोक्या खोक्यालाच तुम्ही ठोकणार, मग ह्या तुमच्या लोकांना कधी ठोकणार तुम्ही? ह्यांच्यावर कधी कारवाई करणार? ह्यांच्यावरती कधी गुन्हे दाखल करणार? हा महाराष्ट्राला पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. ह्याच्याकडे आपण गांभीर्यानं लक्ष द्या आणि या लोकांवरती देखील कारवाई करा. वारंवार शिवाजी महाराज, संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचा अपमान करणारी लोक कोण आहेत? तुमचेच बगल बच्चे, तुमच्याच बगलत बसणारी ही लोक आहेत. ह्यांच्यावरती कधी कारवाई करणार हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आका बोक्या खोक्याला ठोका, पण ह्या लोकांना देखील ठोका, असाच सर्वसामान्य जनतेचा तुम्हाला प्रश्न आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.